तुम्हाला प्रलय पिक्चर माहित आहे?
माहित आहे की.
त्यातलं विलन कोण आहे माहित आहे?
माहित आहे.
डेंजर आहे त्यात.
लय खतरनाक आहेत ते विलन.
बर, तुम्हाला माहिती आहे कोण आहे? नाही?
नाही.
इकडे.
या इकडे.
इकडे. आम्ही दोघंच आहे.
काल तुम्ही फिल्म सिटीला गेलता म्हणे की रात्री?
अरे मग होय, अरे रात्रभर शूटिंग चालू होतं माझं.
कंटाळा पण लय आला.
अरे तू विचार की संजूला.
काय सेटअप ते, काय लाइटिंग, काय खतरनाक.
ए? ए, कोल्हापूर चित्रनगरीला रातभर शूटिंग केलंय आम्ही. आता आमचे डोळे झाका लागलेत. काय करायचं मर्दा? ओ, ऐक, लई कंटाळा आलाय बाबा. संजू, मला लई झोप आली अहो, मी झोपतो इथंच.
झोपा की.
संजू.
हा.
उशाला काय आहे का रे? अरे काय झालं रडायला?
काय झालं रे तुला?
4 वर्ष झाली लग्नाला, उशाला काहीच नाही अजून.
अरे माणूस आहेस का भिताड आहेस? तुझ्या उशाला नाही रे, ना उशाला उशाला का हाय का विचारल्यात.
काय करले?
चोरी करायला मी.
बर, मला 50%, तुला 50%.
अरे चोरी करणार मी, अरे पोलिसाचा मार खाणार मी, सगळं मीच करणार आणि तुला कशाला कुठलं देऊ बाबा?
अरे साल्या, दुकानच माझा ये.
होय.
संजू, अरे तेवढा उदास होऊ नकोस रे. तू उदास झालास की नाही माझ्या डोळ्यात पाणी येते. अरे संजू, अरे तुझं हृदय धडकालं की नाही माझ्या हृदयाला काळजी लागते रे. मस्त मस्त. संजीव, अरे तिच्यासाठी तू झुरा लागलास की नाही, ती मला आज प्रपोज मारले रे. तू कशाला टेन्शन एवढं घ्यायला लागलंयस?
अरे कुठं? अरे फेसबुकवाले आलं तर.
अरे सरक.
कुठं इंस्टाग्राम वाली केली काय?
अरे सरक.
अरे राकेश थांब. अरे युट्यूब वाले काय?
अरे सरक. इंस्टावाले, फेसबुक वाले, युट्यूब वाले, दाखव तुझा या प्रेयसीला चेहरा एकदा.
अगर कहूँ हमसफर मेरी.
हो, नो इंटरव्ह्यू.
हा बघ. अरे बाबा, चार पावला आहे, जा लवकर आण जा. काय आता कवा आणते कुणाला तरी.
ते गेलते की कुठं आहे थम्सअप तिथं?
हा, हा बघ शिरपा, हे धर वायर. अब इथं धरायचं काय दोन्हीकडे? हा, त्याला धर. हा हा, धर, तसंच तसंच धरून राहा.
हे काय हातात वायर घेऊन उभारलेस रे?
अरे ते काय झालंय माहिती काय, तिकडे गावाकडे लाईट गेल्या, त्यामुळे आता लाईट आली की नाही ते कळते नाही वायरनं.
मुन्ना, अरे 81 ये. अरे मुन्ना, 81 रे.
18 18 नो यो.
81 म्हणून सांगाले ना.
अरे 18 दिसत नाही तुला?
अरे 81 रे.
शाळा शिकली वाटतं, 18 नो.
अरे मुन्ना, नीट बघ रे, 81 रे.
18 दिसत ना तुला?
कानपड ना बरोबर, 81.
हा हा, 18 दिसत नाही तुला?
अरे 81 रे दोस्त.
एक थांब मग मी दिलो नाही आता. हे 18 दिसत नाही तुला?
काय झालं? काय झालं?
या शाण्याला सांगायला लागलोय.
इकडे बघ काय.
81 म्हणून.
18 की नाही? 1 आणि 8. अबघ, 1 आणि 8 18 की नाही आहे?
अरे 18 आहे ना रे.
18 आहे इकडे. किती दिसाले तुला हे? 81 आहे का नाही?
अरे 81 आहे मुन्ना. 81 ते इकडे ये. काय ते 1 आणि 8 18 आहे की नाही?
18 आहे रे.
18 इकडे बघ, 81 दिसलं तुला एवढं?
अरे 81 आहे रे बाबा.
81 रे.
अरे तुम्ही काय गाणं होणार तिकडे? 1 आणि 8 आणि 8 आणि 1 घाला तुमची तुम्ही तिकडे.
18च आहे ते.
81 रे.
18च आहे.
81.
दोघांनी पण म्हणायचं. अरे बघाव, ह्यो खेळ कोण खेळतोय आणि कोण चुकवतोय मला बघायचंच आहे.
माझं तर नेम चुकत नाही.
बघ बघ.
बघ बघ केवढा मोर लागलाय.
होय. अरे यंदा मग पेरू भरपूर लागणार आहे.
अरे शान्या, पेरू नाही रे, चिकूच झाड आहे ते.
अरे वर का बघायला रे? अरे काल सगळे फणस काढून नेलो रे मी.
इथं आहेत ना मग बाबा, बंगाली बाबा. ओ बाबा.
बाबा. बोला बालकानू.
तुम्ही भूत हे सगळं जे काढताय ना?
शंका? माझ्यावर शंका?
नाही नाही नाही, सॉरी, माफी माफी.
सांग की कामात सांग.
बोल बालका, तुझ्या मनात काय शंका आहे?
ते भूताला की नाही पकडायचंय.
आमच्या घरात येते होती.
सारखं येते.
अरे अशी 101 भूत या बाटलीत मी कैद केलेलं आहे.
काय दिसत नाही.
दिसना की.
मग आम्हाला की नाही वश मध्ये त्या भूताला करायचं वश मध्ये. म्हणजे काय माहित आहे काय?
सांग की, कामात सांग की.
ते की नाही एक बँक लुटून पैसे आम्हाला सगळं आणून द्यायचं आहे.
ते पैसे
काय तर वश करा भूताला त्या.
अरे मूर्ख बालकानू, अशी जर भूत बँक लुटत असतील तर मी इथं बसलो असतो काय?